गरीबाला मोठी पैरवाली आहे ती. आज देतो उद्या देतो देतो की
मुलानं जी करून दावलं नाही ते ह्या बैलानं करून दावलं.
12 लाख रुपये मागितला होता त्यावेळेस.
हा.
आदत मध्ये.
4-5 मागणी आता. एक काळ असा आला होता की ह्याला विकायला काढलं होतं आम्ही. पण देवाच्या दयाने असं झालं की ते सगळं हॉस्पिटलचं बिल माफ झालं. बोलवलं ती व्यवहार करायला. आणि व्यवहार करायला असं बसलो की असं दवाखान्यातनं फोन आला की तुमचं बिल सगळं माफ झालं. आम्ही शेतकरी करून खाणारेच लोक आहे, पण त्यातून पण ह्यो नाद आम्ही पूर्णच केलाय.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनही दाबा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय खटाव. मित्रांनो, वेताळ, खटावचा वेताळ म्हणून तुम्ही ऐकून असाल नाव की हा बैल सर्वसामान्याचा बैल आहे आणि एक नंबर मध्ये पळणारा बैल आहे, परंतु अंधारात आहे. म्हणजे कसं होतं, 10-15 बैल पळती, त्यातला हा एक बैल आहे वेताळ म्हणून. नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
मंगेश महाराज खटाव.
बर, कुठून घेतला बैल हा?
शो आपण वासरू असताना सांगोलीच्या बाजारात घेऊन आलो होतो.
म्हणजे तुम्हाला ह्याच्या आधी नाद कुठं काय?
नाही, नाद म्हणजे असा नव्हता, पोरांच्या ह्यानं लागत लागत नाद गेला ना. पहिल्यांदाच आपण ह्याच्यात बैल घेतला होता.
हा.
आणि त्यातच ते बैल वासरू बी चांगलं परत पळालं आणि त्याच्यावर परत नादच लागत गेला.
नाद लागला.
नादच लागला.
बरं, आता कुठं कुठं म्हणजे पहिल्यांदा कुठल्या मैदानात काढला त्याला?
पहिल्यांदा ह्याच्या मैदानाला ना, आंबवड.
आंबोडी.
आंबवड पहिल्या मैदानात तिथं काढला, तिथं गटपास केला पहिल्याच मैदानात.
म्हणजे आदत असताना?
आदत मध्ये.
बर.
आणि त्यानं तसं आदत मध्ये सुद्धा ओपनलाच जास्त पळाला आहे.
मित्रांनो, हा बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे कडन जर गाडी लागली तर ती गाडी लावणार म्हणजे लावणार. काय विषय आहे तो?
जेवढा आतनं दट्ट्यात आहे तरी सुद्धा पळतो, पण जर त्यानं पब्लिक बघितलं ना कडनं, तर मग पब्लिकला मग कुणी म्हणायचंच नाही की बाबा नो गाडी नक्की कुठली लागल ती, कुणाला अंदाजच येणार नाही गाड्यांचा. गाड्या भरपूर असल्या काय असल्या तरी कडन जरी असला तर कुणाला अंदाज गावत नाही की नक्की गाडी कुठली लागल म्हणून.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या मैदानात त्यांना नंबर केले काय?
आता गुरसाळ्याचा 1 नंबर केला, लाडेगाव मध्ये 2 नंबर केलं, म्हणजे असे 5-6 मैदानात 1-1 2-2 नंबर केलेले आहे.
बर, ते कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला ते आतापर्यंत?
पायऱ्यात म्हणजे आता मोठ्या पायऱ्यात कुठं पळालाच नाही. आपले 2 नंबर बैल 2 नंबरातच पळायचं, 2 नंबरातच आपलं 2-3 2-3 नंबरातच आम्ही पळालेलो आहे.
मित्रांनो बघा, बैल बघितला की असा बैल आहे की मित्रांनो कुठला पण मोठा बैल त्या शेजारी जरी असला आणि ह्यो पब्लिकला असला रट्ट्या लागला तर ह्यो हे कुणी सांगायला नाही की बाबा गाडी कोणाची लागेल. म्हणजे ह्याला आपण लाईव्ह पण बघितला आणि मोरेंनी काय पुकारलं त्या दिवशी?
त्या दिवशी वडकीला आम्ही गेलो होतो. म्हणजे आम्हाला अपेक्षा पण नव्हती की गाडी तिथं राहील म्हणून. आम्ही एक बैल नाशिकवरून आला होता, एक बैल आपण इथनं गेलो होतो, म्हणजे 150 किलोमीटर अंतर इथनं. गेल्या वर्षीच्या त्याच मैदानात, वडकीच्या त्याच मैदानात, आदतच्या मैदानात, ओपनचं मैदान होतं, पण आदत मध्ये त्यानं त्याच मैदानात गेल्या वर्षी 2 वर्ष झाले ना त्याला, हो गेल्या वर्षी तिथं त्यानं गट पास केला.
आदत असताना दोन्ही बी आदत वासरं होती, तिथं गट पास केला, सीमेला मार खाल्ला होता. यंदा परत गेलो त्याच मैदानात, तर यंदा त्यानं आपल्याला गुलाल दिला. म्हणजे अपेक्षा नव्हतीच आम्हाला की गाडी राहील म्हणून, पण त्यानं करून दाखवलं त्या दिवशी की मी काय कमी नाही म्हणून.
बरं, आता तुम्ही हा बैल आहे ती एक नंबर मधला बैल आहे, म्हणजे कसं हुकमी बैल आहे.
हुकमी.
पण तुम्ही असं पैर करताना गणतय का नक्की काय नियोजन काय घडतंय तुमचं?
नाही हो, काय होतं माहित आहे का, गरीबाला मोठी पैरवाली आहे ती, आज देतो उद्या देतो, देतो की हानू की परत हानू, आता फोन कोण पुढचं पैर झालेलं आहे तर ह्या तारखा आहे त्या तारखा तारखाच देत असते ती. मग तसं नाही, मग आम्ही सुद्धा एवढं आहे, पण आम्हाला जरी कोणी मागितलं तर काय नाही, आपण होयच म्हणतो कोणाला पण लगेच. आपण कोणाला म्हणलं नाही की बाबा नो आज देतो उद्या देतो, असं नाही. आपलं मत फक्त एकच आहे की बैल चांगला पळतो, मग तसं आपल्याला पायरा पण मिळावा म्हणून आपण मोठ्याशनी पण फोन करतो, पण आज देऊ उद्या देऊ ही चालूच असते. गरीबाला किंमत नाही, न्याय मिळत नाही गरीबाला.
म्हणजे म्हणजे गरीबाला पण म्हणून चालेल, सर्वसामान्य म्हणजे कसं ओळख पाहिजे त्या माणसाची, तेवढी पोच पाहिजे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पैसे पाहिजेत.
ओळख पण पाहिजे आणि तेवढी आपल्याला हे पण नाही.
खिशात नाही नाही, पैसे पैसे काही गोष्टी वायदी येऊन पण होते ना.
पैशाचं नाही काय, खर्चाचं पण नसतंय काय पण.
बरं, एक नंबर मध्ये पळतोय, वायदी तर कशी द्यायची?
वायदीचं म्हणाल तर आम्ही वायदे पण दिलेले आहे त्या, पण काय गट बी पास झाला नाही तिथं.
बर.
काय तुम्ही झाला असेल गाडीचं.
म्हणजे वासरू कुठल्या खांदी पळतोय म्हणजे बैल?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी पब्लिकचा.
दोन्ही खांदी. आणि आत लागली गाडी तर?
आतनं लागली गाडी जर लागली तर तोंड काढलं गाडीनं तरी पण गाडी लावतो म्हणून तर लावतोच तो, सांगून लावतो, तोंड काढलं की लावतो म्हणून लावणार गाडी.
सांगून गाडी लावणार. म्हणजे एवढं मला एक म्हणायचं आहे की बैल एक नंबरातला आहे की त्या दिवशीच्या वडकीच्या मैदानात सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं असेल की बाबा पब्लिकचं विताड कोण आहे. त्यावेळेस मित्रांनो सुनील मोरे यांनी पुकारलं होतं. मी पण बघित, मी पण लाईव्ह बघत होतो की दम हा थोर असतो की गरिबांना सुद्धा म्हणजे चांगला दिवस येत होतं, म्हणजे थोडा दम काढायला लागतो. आणि ह्या अंधारातला लय दिवसात गुलाला घेतला, मोरे सरकारने पुकारलं होतं. पण बैल पण तसंच आहे मित्रांनो, म्हणजे पब्लिकने एवढं त्यानं गट काढला, म्हणजे सेमी काढला, म्हणजे अजून म्हणजे अडचणी नक्की काय होते मग तुम्ही एवढा बैल चांगला आहे बाबा, आता काय एवढं म्हणजे एक एक नंबरात किंवा गुलालात कंटिन्यू का दिसत नाही कधीतरी? म्हणजे आता लय दिवसात गुलाल भेटला त्या दिवशी त्याला.
आपण पायऱ्या वाचूनच मार खातो, फक्त पायऱ्या वाचून.
नाही. बर.
पायऱ्या आपल्याला चांगलं झालं तर आपण मारणार कोणाच्या बी गाड्या मारणार, फक्त पायऱ्या वाचून आपण माग आहे.
बर. म्हणजे काय अडचण पायऱ्याला, काय अडचण नक्की? मी काय म्हणतो माहिती आहे का, तुमचा बैल पळतो एवढा, मग अडचण काय कुठं नक्की? बैल जर मी काय म्हणतो, एकतर बैल पळत ना, बैल पळावा लागतो किंवा खिशात पैसे लागतात. तुमचं बैल तर पळतोय, मग अडचण कुठे येते?
पैर म्हणजे असं आता ह्याला जसं कसं होतंय की समजा आपल्याला ह्याला जर बैल लागला तसा तर गाडी 100% गुलालात राहते. फक्त ह्याला बैल आपल्याला पुरणारा पाहिजे, पुरणारा बैल गावला की गाडी गुलालात राहते.
बरं, सगळ्यात वाईट कधी वाटलं ह्या गोष्टीचं की बाबा आपल्याला एवढा बैल पळतोय आणि हे होत नाही. काय नक्की कुठं झालं काय ते क्षण?
असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. असा क्षण म्हणजे कुठं सांगता येणार नाही की कुठं झालंय ती, पण असं बऱ्याच वेळा म्हणजे मैदानात गेलं की आता गट तर कंटिन्यू असतोच, गटाचा विषय येत नाही, पण सीमेला काय झालं तुम्ही झालं तर त्यावेळेस फक्त वाईट वाटतं, आईला तोंडचा घास जा गेला. आणि कधी ही गाडी त्याची बघितली सीमेला, कधी ही गाडी आपलं तीन छकड्यानं चार छकड्यानं 4 नंबरला आणि 5 नंबरला कधीच उतरली नाही. गाडी उतरली 2 नंबरलाच गाडी उतरणार, कायम घासाघाशीतच गाडी उतरणार सीमेला सुद्धा.
बरं, म्हणजे ह्या गोष्टीचं एवढा बैल पळत असून एवढं हे होऊन जर गाडी जर पडायची म्हणलं म्हणजे असं पण नाही काय विषय, पण तुमचं नियोजन घडतंय असं वाटतंय मला. नियोजन कुठेतरी घडतंय. मग मोठ्या पायऱ्यात टाकायचा कधी प्रयत्न केला का?
मोठ्या पायऱ्यात म्हणजे आपण बरं वेळा आपण मागितली होती पण आपल्याला बैल आपण पण मागितली होती बैल, पण जेव्हा तेव्हा पैरच झालेला आहे म्हणून सांगतो. मग आता पैरच झालेला आहे ते म्हणल्यावर
म्हणजे ह्याचं काय वाटतं तुम्हाला की ह्याच्यापेक्षा जे कमी पळत होती ती ह्याच्यावर पळलेली पुढे गेली, क्षणाच्या ह्याला नावात आणलेली बैल,
पुढे गेली नावात आणलेली म्हणजे ह्या गाड्यात पळून नावात आलेली बैल ती पुढे गेली. पण परत आपण त्यांना मागितलं तर करू आता पैर झालं ते मग करू परत करू, हे असं चालूच असते. म्हणजे बैल मालकांची प्रत्येकाची इच्छा असते वेगवेगळी, मग आपण काय त्यांना म्हणू शकत नाही की बाबा द्याच मला दिलाच पाहिजे म्हणून.
बर, अजून काय सांगताल बैलाबद्दल?
बैलाबद्दल सांगण्यासारखं असं काहीच नाही. बैल इतका शहाणा पण आहे की असं मैदानात गेला काय गेला तर कधी मस्ती नाही, कधी कुणाला धावला नाही, काय नाही काय नाही. बैल लय शांत बैल.
म्हणजे तुम्हाला आता फोन बिन येतात का म्हणजे पायऱ्यासाठी तुम्हाला स्वतः बाबा पैरे द्या वगैरे?
येते फोन येते.
बघा मित्रांनो काय होतं म्हणजे आता जाणून बुजून ही गोष्ट बोलतो, ज्यावेळेस आपला बैल पळतोय म्हणून फोन येत होतं, पण याला फोन कुठले येत असणार माहिती आहे का, जे ह्याच्यापेक्षा कमी पळत असणार, एकदम म्हणजे कमी पळत किंवा नुसता तो गट पास कधीतरी करत असणार त्याला ह्याला फोन येत असणार. मग ह्यानं त्या बैलाला घेऊन गट कधी पास करायचा आणि सेमी कधी फायनल कधी राहायचं. म्हणजे फक्त आणि फक्त म्हणतात ना पैलवान जोडीचा पैलवान पण तेवढ्या ताकदीचा लागतो तर ती कुस्ती होत असते, नाही तर एक पैलवान व्यवस्थित नसला तर मग ती लगेच कुस्ती होत असते. अजून आठवणीतलं मैदान कुठलं?
ह्याच्या आठवणीतलं मैदान म्हणजे लाडेगावचं. 6 फेरं बैल पळाला होता.
का?
पहिल्यांदा गटाला मार खाल्ला, परत दुसऱ्या बैलाबर घातला, तिथं पळाला, तिथं जो मोडला नाही, जो नाही मोडला, जो परत मोडला, तिथं परत गट पास केला, सीमेला झाला सामना, सीमेला सामना झाला, परत सीमे पळायला गेला खाली, परत पळाला, परत राहिला आणि दुसऱ्या दिवशी फायनल झाला, तिथं 2 नंबर केला लाडेगावला.
होय का? म्हणजे जरी हे जरी आलं बरं का, जरी यश जरी आलं तरी म्हणजे यश सुखासुखी येत नाही, संघर्ष पाहिजे, संघर्ष केला जातो
सुखासुखी नाही, कष्ट आहे, आणि संघर्षाशिवाय फळच नाही मिळणार.
मित्रांनो बैल पळून चालत नसतो. एक बैल म्हणजे बैल पळाला तर ड्रायव्हर तेवढा चालाक लागतो आणि सुट्टी मेकर पण चालाक लागतात. कसं आहे म्हणजे सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला थोडा ताप देतो खाली, कसा पळणारा बैल हा तापच देतात.
बर,
गरम झाल्यानंतर बैल हा तापच देत असतो.
बर.
ते समजून घेतलं पाहिजे समजून.
नाही नाही, पण खालची उडी कशी आहे ती?
खालची उडी कडक आहे.
वर परत पब्लिक म्हणजे निकालाला कसा आहे?
निकालाला तर लय बैल हावरा आहे.
म्हणजे खाल वर पर्यंत जास्तच पळत जाते खाली.
हा.
अजून काय आहे वैशिष्ट्य काय त्याचं?
गुरसाळच्या मैदानात लकी संघ घातला होता त्यावेळेस उजवीनं पळाला.
हा. हा.
त्यावेळेस तो मी करत गाड्यांचा दोन सामना झाला.
हा.
निकाल सामना दिला आम्हाला.
बर.
गटाला. आणि नंतर सीमेला तो डावीनं घातला आणि लकी उजवीनं घातला होता.
हम्म. हम्म.
त्यावेळेस 9, 8 आणि 7 हे 7 नंबरला गाडी होती.
हम्म.
या तिन्ही बी गाड्या टप होत्या.
हम्म.
समजा गाड्या आमच्याच होत्या. ज्याची लागल त्याची लागल, पण तिथं म्हणजे अशी तुरस नव्हती की बाबा तुझी लागली तरी चालते, माझी लागली तरी चालते.
हा. हम्म.
तिथं स्वतः न लागणारी गाडी तिथे लागली.
त्यांना वाटत पण म्हणजे कुणाला वाटत पण नव्हतं.
म्हणजे आमच्या ध्यानीमनी बी नव्हते गाडी आपली बसल म्हणून.
हम्म.
न लागणार तिथं गाडी लागली.
म्हणजे बाजूचा पळेल तेव्हा त्यापेक्षा जास्त पळत, म्हणजे बाजूला फक्त पळणाराच बैल पाहिजे त्याला.
पळणार.
एवढा बैल पळतोय वगैरे, अनेक लोक म्हणजे हे होतोय, बैल पळतोय, तर असं वाटतं का बाबा प्रत्येक मैदान आपलं गुलाल राहावा वगैरे?
नाही, <clears throat> पळायला लागला की गट पास झाला की सेमीला असं वाटतं त्यांना राहावं. मग मी तर लाईच बघत असते.
हा.
इथून माझा कालवा असतो, येताळ पळ येताळ पळ करूनच कालवा असतो इथून माझा.
हा.
आणि प्रत्येक गटाला गेला की लाईव्ह ही मी बघतच असते.
बर, काय अडचण येते ते म्हणजे तुम्ही हाय कंटिन्यू ह्यांच्या संग असता?
कसं होतं, बैल तर पळतो, पोरं लय आनंदानं सकाळचे उठून काय वजन म्हणा, त्यांची तयारी म्हणा, सकाळचं 5ला उठत्यात, डबा बिबा जेवण बिवण मी देत असते, सगळं काय चांगलं चाललेलं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पळतो ही अपेक्षा असते, कुठंतरी गाडी राहणार ही आशा बी असते. पण काय होतं, थोडस कशात तरी काहीतरी होऊन पोरं नाराज होऊन घरी येतात.
हम्म. त्यांना क्लोज घे, नाराज होते.
हो, नाराज होते ती.
बरं, आता ह्याच्या बरोबर जी बैल पळत होती ती आता एक नंबरात पळते ती किंवा ह्याच्या पुढे गेली ती, म्हणजे पण ह्याला पायरीत मग गणतय कुठं तर, मग नक्की कुठं गणतय काय?
हो. पायरा म्हणजे प्रत्येक वेळेस मी चौकशीच करत असते की तुम्ही आज कुठला बैल घातलाय, तो पळणार आहे का. आता मला तर बाहेरचं काही ज्ञान नाहीयेच, घरात सांगतील तेवढंच ऐकायचं.
हम्म. हम्म.
पण तरी पण माझी अपेक्षा असते की त्याच्याबरोबर बैल पळणारा चांगला असावा बैल, म्हणजे गाडी राहील असं मला सुद्धा वाटतं घरात बसून.
हम्म. बरं, सर्वसामान्याला म्हणजे काय अडचण येते? तुम्ही कंटिन्यू तुम्हाला म्हणजे नाद आहे एक प्रकारचा, ही बैलगाडी नाद लागला ह्यांच्यामुळे.
अडचण म्हणजे कसं झालं, पहिल्यापासून आमच्या घरातल्यांना काही नाद नव्हता, मोठ्या मुलामुळं नाद लागला.
हम्म. हम्म.
नाद लागल्यानंतर ना म्हणजे जी वस्तू आम्ही आणली ती आमच्या दावणीला एकदम लक्ष्मीच आम्हाला लाभली.
हम्म.
म्हणजे ती पळती बी आणि तिनं म्हणजे आम्हाला एवढं माणसात आणलं आणि एवढं चर्चेत आणलं, ते केवळ मुलानं जी करून दावलं नाही ते ह्या बैलानं करून दावलं.
हम्म.
हो.
म्हणजे जे सांगेल ती करते.
हो.
मग असं कधी
म्हणजे एक आई आपल्या मुलाकडून अपेक्षा ठेवते की नाही की बाबा त्यानं बक्षीस आणावं, कुठेतरी करून दावावं, तसं मुलांनी नाही केलं तेवढं ह्या बैलांनी करून दावलं आमच्यासाठी.
हा, त्याचा
आता जाईल तिथं येताळचं म्हणलं तर वेताळचं, खटावचा वेताळ म्हणलं की कोण काय चौकशीच करत नाही, त्याच्यावर गप बसते.
पण ह्याला पैर एक नंबरातलं काय भेटत नाही, ह्याचा विचार कधी केला?
पैर म्हणजे पैशाचा तर आम्ही विचारच करत नाही आता. हो, इतकं पैसे आम्ही घालवलेत आतापर्यंत,
काय किती घालवले याला पैसे?
पैसे लय गेलते आदत वयात सगळ्यात आदत वयात वायदीशिवाय बैलच नव्हता ह्याला.
लय गेलेत, 7-8 लाखाला तर टोटल गेली आमची आतापर्यंत. हो, आणि
7-8 लाख.
हो, गाडी खर्च हे पोरांचा.
खर्च, गाडी खर्च, पोरांचा खर्च 10-12 हजार खिशात घेऊन जायचंच. जवळचा जरी अड्डा असला तरी 5,000 रुपये ही लागतातच.
लागते आता पण, अजून पण लागत असतं बैल आता तर.
हो, अजून बी लागतात.
अजून पण लागते.
अजून तर आम्ही त्याची वायदी 1 रुपयाही घेतलेली नाही आणि आम्ही नकोच म्हणतो,
बैल एवढा पळतो हे होतं, पण आपण वायदी अशी कोणी म्हटलं वायदी बिदी, जेव्हा मला वायदी मागेल त्याला मी बैल कधीच देत नाही.
हो, देत नाही आम्ही.
बर,
आपण दुसऱ्याने देतो वायदी, पण मी माझा बैल, हो, पण मी
अजून एवढा पळून सुद्धा.
हो,
माझा बैल कधी वायदी नाही कधी पळवला.
फक्त आमची अपेक्षा काय असते की गुलाल मिळावा, वायदी नको तुमचा, आम्हाला काही नको, 1 रुपया पण नको कोणाचा.
सगळ्यात आनंद कधी झाला त्याचा?
आनंद ह्यो नेहमी तो गेला म्हणलं की नाही, पळायला लागला की नेहमी आनंदच असतो घरात.
बर, आणि वाईट कुठल्या कुठल्या गोष्टीच वाटलं त्याचं कधी?
वाईट म्हणजे कसं होतं, आता मध्ये त्याच्या पायाला लागलं होतं, तर पायाला लागल्यावर ते एक 5-6 महिने आम्ही त्याला जाग्यावर सेवा केली. परत ती नाकात पण मध्ये जरा ती हे आलं होतं, त्यावेळेस पण म्हणजे नाराजच होतो आम्ही सगळी.
ये इकडं.
कसं का असताना भले एक मैदान खेळू द्या, पण ते आपलं त्याच्या दुखापत काय नसावी असं वाटतं.
म्हणजे एवढं तुम्ही कष्ट केलं आतापर्यंत. तुम्ही म्हणजे आता तुम्ही म्हणला कितीला घेतला तुम्ही? 50 कितीला घेतला?
51,000.
51,000ला
51,000ला. त्याला मागितला हो कोणी आता?
मस्त वेळा मागितला,
मागितला होता गेलेच वर्षी पुण्यात गट काढला आदत मध्ये, त्यावेळेसच मागितला होता, 12 लाख रुपये मागितला होता त्यावेळेस आदत मध्ये.
हा,
मग आपण नाही, आपल्याला ऐकायचंच नाही म्हणून
4-5 मागण्या आतापर्यंत आल्या होत्या.
बरं, आता कोणी मागितला होता का काय त्या दिवशीच्या मैदानापासून?
सांगितलं. नाही, आता तसं म्हणजे आपल्याला प्रत्येकाला माहित आहे की हे ऐकणारच नाही, त्यामुळं कोण मागाय पण आलं नाही.
बरं, आता मग तुम्ही एवढं पैसे घालवताय म्हणजे करताय काय, म्हणजे व्यवसाय काय तुमचा?
शेती.
व्यवसाय शेतीच घेऊ.
शेतीत ना?
हो हो
शेती.
म्हणजे शेतीतलं पिकवलं इकडं म्हणजे
हो, भाजीपाल्याचं आपलं म्हणजे भाजी मंडई ही असते ते, मग त्याच्यातनं आपलं कमवायचं आणि इकडं घालवायचं, तिकडून कमवायचं आणि इकडं घालवायचं.
म्हणजे बैलासाठी,
हो,
हो,
म्हणजे मुलाच्या शिक्षणाला जेवढा खर्च नसेल
खर्च नाही.
नाही,
तेवढा या बैलाला घालवला. तुमचं काय आहे, तुम्हाला काय वाटतं एक नंबरातली जर ह्याला बैल भेटली?
आता सध्या घरात खर्च म्हणला तर ह्याचाच खर्च आहे आम्हाला, बाकी कोणाचा खर्च नाही.
म्हणजे ह्याचा खर्च म्हणजे असं कधी वाटतं का बाबा खर्च लय होतोय, कधी विकून टाकावा असं कधी?
हो, नाही तसं काय मनात येत. जरी आलं तरी दोन शब्द मी बोलली की ही म्हणतात नाही द्यायचा म्हणल्यावर मग त्याच्यावरनं वादिवाद मी घालतच नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की विकून टाका कशाला पैसे?
माझं कसं म्हणणं येतं, आता आतापर्यंत एवढे पैसे घालवले, येत्यात पैसे तर देऊन टाका, आपण दुसरं घेऊ. पण एक मन म्हणतं नको, त्यानंच आज आपल्याला माणसात आणलं या, नाही विकायचं असं मनात येत.
आज मंगेश महाराज म्हणून कोण माहित नव्हतं कोणाला बैलगाडीच्या अड्ड्यात. आज ह्यानं आपलं नाव करून दिलं.
नाही, नाव पूर्णपणे मंगेश महाराजांना ओळखायला लागले, अगदी सगळे ओळखते, अड्ड्यात पण ओळखते ते.
हो, गाडी हो ओळखते.
बरं, आता एवढं हे आहे तर मग आता तुम्हाला असं वाटतं का एक नंबराच्या बैलात पळून जर पळावा असं?
मस्त वाटतं, पण काय करणार आहे.
वाटतं मस्त, पण काय होतं, आपण फोन करतो प्रत्येकाला की एक मैदान बैल द्या, एक मैदान बैल द्या. माणसं देतो म्हणते ती की, पण देत नाही.
अजून वाटतं त्यांना नाव करावं, अजून पळावं, अजून मोठी मोठी बैलांच्या अपेक्षा धरतो आम्ही, पण नाही होत सक्सेस.
त्याला जर फक्त बैल मिळाला का नाही, बैल मिळाला की तो
म्हणजे अडचणी येते त्या, म्हणजे सर्वसामान्य.
अडचणी भरपूर येते त्या, पण आता काय करणार आहे.
म्हणजे मित्रांनो बघा, भाजीपाल्याचा व्यापार आहे, त्यातून पैसे जे फायदा होतोय ते ह्याला घालवला जातोय. म्हणजे कसं होतं, पैसे घालवून पण नुसतं पैसे घालून पण फायदा नाही की त्याला बैल पण तेवढा ताकदीचा लागला पाहिजे, तो पळतोय तेवढा तरी पळायला पाहिजे. आतापर्यंत असं कधी झालं का बाबा ह्याला वाढ बैल पळायला घातलाय तुम्ही आतापर्यंत, ह्याच्यापेक्षा वाढ
त्याला जर वाड बैल पळाला, का जर मिळाला तर कुणाची बी गाडी मारणार.
म्हणजे ह्याचा आतापर्यंत वाढ
ह्याची गॅरंटी आहे, मारणार म्हणजे मारणारच.
गॅरंटी आहे तेवढी. आणि ती पण कसं आहे की नुसता एक बैल पळून चालत नाही, दुसरा बैल पळाला पाहिजे.
बरोबर आहे.
एका बैलाच्या बी जीवावर नाही होत, म्हणजे मैदान खेळायचं नंतर एका बैलाच्या बी जीवावर
म्हणजे मोठ्या बैलात घातलं तर ह्यो 100%
100% मारणार, कोणाच्या बी गाडी मारणार.
मित्रांनो, म्हणजे प्रत्येकाची अडचणी वेगळ्या असतात. काय कायांच्या पैरे भेटत नाही त्या, काय कायांचं विषय बैल लागत नाही, काय कायांना वाय म्हणजे ह्याला मैदानावर जायला सुद्धा पैसे नसते तर त्यामुळं. आणि काय कायांचं म्हणजे विषय बैल पळत असतो तरी पण त्याला अंधारात राहिलेला असतो. तर मित्रांनो, बैल तर पळतोय पण अंधारात आहे.
चल इकडे सर.
म्हणजे आता लाईव्ह ह्या महिन्यात कुठं राहिला होतो?
आता त्या दिवशी वडकीला
वडकीला किती नंबर केला? 8.
8 नंबर झाला.
बर, सेमी तर लय जोरात काढला त्यानं.
सेमीचा म्हणजे मोरेंनी पुकारलं की बघा संयम पाहिजे, आणि तब्बल 8 महिन्यातनं बैलाला गुलाल प्राप्त.
हा हा
जेव्हा मोरेंनी पुकारलं त्यावेळेस मला कळालं मी पुढं असून की आपली गाडी लागली म्हणून.
हा
नाही तर तोपर्यंत मला सुद्धा वाटत नव्हतं की गाडी त्यात लागेल म्हणून.
हम्म
मी निकालावर आहे तरी सुद्धा मला माहित नव्हतं की गाडी लागेल, कारण सगळ्याच गाड्या समान आलेल्या होत्या.
हम्म हम्म
पण त्या पुढच्या 50 फुटात त्यांनी त्याची कला धावली, निकाल घातला.
हम्म
एक काळ असा आला होता की ह्याला विकायला काढलं होतं आम्ही, पण देवाच्या दयाने असं झालं की ते सगळं हॉस्पिटलचं बिल माफ झालं.
हम्म. म्हणजे कुठला काय होतो विषय तो?
आम्ही रानात राहिला होतो, मला त्यावेळेस सर्पदोष झाला होता आणि 4-5 लाख रुपये म्हणजे खर्चच झाला होता, बिलच तेवढं झालं होतं दवाखान्याचं.
हम्म हम्म
तर मग पैसे नव्हतं आमच्याकडं, मग ह्याला आम्ही विकायला काढलं, मग माणसं बोलवली ती व्यवहार करायला.
हम्म हम्म.
आणि व्यवहार करायला असं बसलो की असं दवाखान्यातनं फोन आला की तुमचं बिल सगळं माफ झालंय.
कसं काय ते झालं?
कसं म्हणजे ते ह्याच्यात स्कीम मध्ये बसलं.
हा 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 हा
ते काय झालं की दवाखान्यात होती, ICU मध्ये होती, म्हणजे मरणाच्या स्टेप मध्येच होती, 15 दिवस आयसीयू मध्ये होती, बेशुद्ध होती. आणि पैसे तर जवळ नव्हतं. आता एवढं डॉक्टरनं सांगितलं होतं की कमीत कमी 4-4.5 लाख रुपये जाणार आहेत, म्हणून तुम्ही पैशाची तयारी करा.
खर्च येईल. हम्म.
आता म्हणजे एवढं एकदम आपल्यापाशी पैसे नाहीत, मग काय करायचं?
हम्म.
तर एकमेव फक्त म्हणलं आता आपल्यापाशी एकच वस्तू, ही एवढी वस्तू तीच आपल्याला फक्त पैसे देऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
<clears throat> मग त्यावेळेस गिरायक आलं होतं.
हम्म.
गिरायक आलं, गिरायकानं मागितला 3.5 लाखाला व्यवहार झाला.
हम्म.
म्हणजे आपण हिसाबिसार काय घेतला नव्हता, मग ते आपली तोंडी भांडी झाला.
हम्म.
आणि रानात न गावात आलो, चहा प्यायला आलो, म्हणलं चहा पाजावा ह्यासनी.
हम्म.
त्यांनी सांगितलं होतं उद्याच्याला पैसे सगळं देतो आणि बैल घेऊन जातो, हिसाबिसार काय नव्हता दिला.
हम्म. हम्म.
मग चहा पिलो, चहा पिलो न त्यांना सांगितलं की मग ती म्हणले उद्याच्याला पैसे हे देतो. तिथंच मला फोन आला की तुमचं सगळं बिल माफ झालंय, वडोदात या, तुम्हाला सह्या करायचे ते.
हम्म. हम्म.
मग त्याच दिवशी ठरवलं की
मग असं आम्ही त्याचा व्यवहार करायचं म्हणलं ना की कुठलीही अडचण आमची मोठी असली ना, ती अडचण आमची निघून जाते.
निघून जात. त्यावेळेस ठरवलं की आपण ह्याला द्यायचंच नाही, म्हणजे विकायचाच नाही म्हणून.
हम्म.
हो.
म्हणजे या पायात एक प्रकारे लक्ष्मी आहे.
हो.
लक्ष्मी लक्ष्मी.
तर मित्रांनो बघू शकता, म्हणजे बैलालाच ह्यांच्यापाशी राहायचं आहे, म्हणजे कुठनं कसा देव येऊन मदत करेल ते सांगता येत नाही. तर मित्रांनो हा जर बैल एक नंबराच्या बैला जर पळाला तर तुम्हाला कंटिन्यू गुलाला दिसणार, कारण बैल पण तसंच आहे, सगळ्याला माहित पण आहे. खटावचा वेताळ, मंगेश महाराजांचा वेताळ म्हटल्यावर सगळे ओळखते ते. तर कसं होतं, पैरा महत्वाचा आहे आणि जोडीदार चांगला लागला की 100% गुलालात गाडी राहत असते. धन्यवाद.